आणि आता बातमी आहे देशासाठी अभिमानास्पद ठरेल अशी. अदानी पोर्ट्स आणि स्पेशल इकॉनॉमिक झोनच्या मालकीच्या गुजरातमधील मुंद्रा बंदरात आज ऐतिहासिक दिवस आहे. भारतीय बंदरांच्या इतिहासातलं सर्वात मोठं मालवाहू जहाज आज मुंद्रा बंदरात दाखल झालंय. एम एस सी ॲना हे जहाज जगातील सर्वात मोठ्या जहाजांपैकी एक आहे. त्याची लांबी तीनशे नव्याण्णव पूर्णांक अठ्ठ्याण्णव मीटर आहे. तर लांबी आणि रुंदीचा विचार केला तर जहाजावर तब्बल चार फुटबॉलची मैदानं बसतील. रविवारी म्हणजेच सव्वीस मे रोजी दुपारी ॲना जहाजाने मुंद्रा बंदरात नांगर टाकलेला आहे. जहाजावर तब्बल एकोणीस हजार दोनशे कंटेनर वाहून नेण्याची क्षमता आहे. तर भारतीय बंदरात आतापर्यंत आलेल्या सर्वात मोठ्या जहाजांपैकी हे एक जहाज आहे. देशातील बंदराच्या इतिहासातील सोनेरी क्षण.